सिन्नर तालुक्यातील आदिवासी समाजाच्या जमिनी बळकावणाऱ्यांवर गुन्हा दाखल करून आदिवासींच्या जमिनी त्यांच्या नावे करण्यात यावी. दोडी बुद्रुक इथल्या आदिवासी समाजाच्या बांधवांना उतारे असलेल्या जमिनीचे मोजमाप करून तात्काळ देण्यात यावे. आदिवासी बांधवांच्या अज्ञात फायदा घेऊन बिल्डरांनी लाटलेल्या जमिनी त्यांना परत मिळाव्या अशा मागण्यांसाठी सिन्नरच्या तहसील कार्यालयावर आदिवासी समाज बांधव तसंच एकलव्य आदिवासी संघटनेच्या वतीनं तीन दिवसापासून आमरण उपोषण सुरू आहे.
एकलव्य आदिवासी परिषद संघटना महाराष्ट्र राज्याच्या नेतृत्वाखाली हे या ठिकाणी अवघ्या तीन दिवसापासून हे अन्नत्याग पाणी योगीजी माळी यांच्या नेतृत्वाखाली शेकडो समाज बांधव आणि संपूर्ण संघटनेच्या माध्यमातून या ठिकाणी तहसील कार्यालय सिन्नर या ठिकाणी हे उपोषण लावलेलं आहे. या उपोषणाची रूपरेषा अशी आहे की सिन्नर तालुक्यामध्ये दोडी या गावामध्ये सदोतीस जणांच्या नावी या ठिकाणी जमीन आहे, परंतु त्या जमिनीचे उतारे आहे आणि त्या जमिनीवर दुसरेच लोक या ठिकाणी वास्तव्य करून बसलेले आहे. आणि दुसरा विषय, पांडवनगरीमध्ये बत्तीस गुंठे जमीन काही बिल्डरांनी खोटे नाटे कागदपत्र घेऊन तहसील प्रशासनाचा आधार घेऊन हे कागदपत्र कागदपत्र बनवून त्याच्यावरती सुद्धा नोंदी लावून घेतलेल्या आहे. इथं सिन्नर तालुक्याच्या पायथ्याशी अर्धा किलोमीटर एका अशीच सूर्यवंशी म्हणून जमीन पस्तीस एकर जमीन अवघ्या एका राजकीयाने या ठिकाणी बळकवलेली आहे. असे अनेक पंचवीस तीस आदिवासी समाज बांधव, शेकडो समाज बांधव आमच्या संपर्कात आहे की त्यांच्या देखील जमीन या खोटे नाटे कागदपत्र बनवून, खोटे नाटे दस्तऐवज म्हणून या जमिनी लाटलेल्या आहे. आणि म्हणून आमची प्रशासनाकडे आता हे दुसरं उपोषण आहे की या उपोषणामध्ये.